मित्रांनो, केस गळती होणे, अकाली केस पांढरे होणे, प्रीमॅच्युअर ग्रेइंग, केसांचं टक्कल पडणे अशा बऱ्याचशा समस्यांना आजकाल आपण तोंड देत असतो. याचे विविध कारण असू शकतात, परंतु याचं प्रमुख कारण शरीरामधील असलेल्या पोषक तत्वांचा अभाव. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 पदार्थ शेअर करणार आहे. यापैकी एकही पदार्थाचं तुम्ही रोजच्या आहारात जर सेवन करायला सुरुवात केलं तर नक्कीच मरेपर्यंत तुमचा एकही केस गळणार नाही. सोबतच जेही तुमचे केस पांढरे झालेले असतील ते पुन्हा काळे व्हायला सुरुवात होणार आहे. प्रीमॅच्युअर ग्रेइंगचेही प्रॉब्लेम या पाचही पदार्थामुळे तुमची थांबणार आहे. तर चला मग जाणून घेऊया हे असे कुठले 5 पदार्थ आहेत जे तुमच्या शरीराला पोषण देणार आहे, सोबतच तुमची केस गळती थांबवणार आहेत. आज सांगितलेल्या व्हिडिओमधील पाचही पदार्थ नैसर्गिक तर आहेतच, परंतु हे कसे सायंटिफिकली तुमच्या केसांना पोषण देणार आहेत हे पुराव्यासहित मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. याच्यामध्ये पहिला पदार्थ हा आहे की तीळ. तीळ जे आहे ते तुम्हाला तुमच्या आहारामध्ये वापरायला सुरुवात करायची आहे. तिळामध्ये कॅल्शियम जे आहे ना ते भरपूर प्रमाणात असतं. कॅल्शियम सोबतच याच्यामध्ये झिंक आणि मॅग्नेशियम जे आहे तेही भरपूर प्रमाणामध्ये असतं. जपानमधील झालेल्या हेल्थ स्टडीनुसार असं सिद्ध झालेलं आहे की ज्या लोकांच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता असते त्या लोकांमध्ये केस गळतीचं प्रमाण जास्त दिसून येतं. त्यामुळे तुम्हाला जर तुमची झिंकची कमतरता पूर्ण करून तुमची केसगळती पूर्णपणे थांबवायची असेल तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये तिळाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आता हे तीळ वापरताना तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ह्या तिळाचा आहारामध्ये वापर करू शकता. तुम्ही हे तीळ भाजून वेगवेगळ्या पदार्थामध्ये या तिळाचा वापर करू शकता किंवा तीळ आणि गूळ याचा लाडू बनवून तेही तुम्ही तुमच्या पदार्थामध्ये ऍड करू शकता. आणि हा लाडू जर तुम्ही रोज एक लाडू खात असाल तर नक्कीच तुमची केस गळती थांबणार आहे, सोबतच नवीन केस यायला सुरुवात होणार आहे. आता याच्यामध्ये दुसरा पदार्थ जो तुम्हाला तुमच्या आहारामध्ये वापरायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. आता हे जे कढीपत्ता आहे त्याच्यामध्ये बीटा कॅरोटीन सोबतच प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया मधील स्टडीनुसार असं संशोधनानुसार असं सिद्ध झालेलं आहे की कढीपत्त्याच्या वापरामुळे तुमच्या कढीपत्ता जो आहे तो तुमच्या हेअरचं पिगमेंटेशन करण्यासाठी हेल्प करत असतो. आता हे हेअर पिगमेंटेशन म्हणजे जे तुमचे केस पांढरे झालेले असतील त्या पांढऱ्या केसांना काळं करण्याचं काम हा कढीपत्ता करत असतो. सोबतच जर तुम्हाला प्रीमॅच्युअर ग्रेइंगचा प्रॉब्लेम असेल तर तोही प्रॉब्लेम थांबवण्यासाठी हे कढीपत्ता तुम्हाला नक्कीच मदत करत असतो. त्यामुळे तुम्हाला ह्या कढीपत्त्याचं सेवन करण्यासाठी रोज सकाळी तुम्ही 4 ते 5 कढीपत्त्याची पानं चावून चावून खाऊ शकता, तर नक्कीच तुमच्या केसांच्या गळतीमध्ये तसेच तुमच्या पांढऱ्या झालेल्या केसांना काळं करण्यासाठी हा कढीपत्ता मदत करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तिसरा पदार्थ जो तुम्हाला तुमच्या आहारामध्ये वापरायचा आहे तो म्हणजे आवळा. आता हा आवळा जो आहे याच्यामध्ये व्हायटॅमिन सी जे आहे ना ते खूप भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि हे व्हायटॅमिन सी जे आहे हे अँटीऑक्सिडंट रिच तर असतंच, परंतु याच्यामध्ये कोलॅजन जे आहे ना ते शरीरामध्ये कोलॅजन प्रोडक्शन वाढवण्याचं काम हे व्हायटॅमिन सी करत असतं. एका अभ्यासामधील संशोधनामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही आवळा तुमच्या आहारामध्ये रोजच्या रोज वापरत असाल तर DHT नावाचं जे हार्मोन आहे, जे तुमच्या केसांच्या गळतीचं मुख्य कारण आहे, ते कमी करण्याचं काम हा आवळा करत असतो. म्हणूनच तुम्हाला तुमच्या आवळ्याचाही आहारामध्ये रोजच्या रोज वापर करायचा आहे. आता हा आवळा विविध पद्धतीने तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता, जसं की तुम्ही आवळ्याचा मुरांबा बनवून खाऊ शकता किंवा ह्या आवळ्याचा ज्यूस तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर पिऊ शकता. सोबतच तुम्हाला टॉपिकली आपलाही हा आवळा करता येतो. आवळ्याची पावडर जी आहे ती तुमच्या केसांना जिथेही तुमचा स्काल्प दिसायला सुरुवात झालेली आहे, जिथेही तुम्हाला टक्कल पडलेला आहे त्या ठिकाणी जर तुम्ही आवळ्याची पावडर लावत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या केसांचे रिग्रोथ होणार आहे आणि जिथेही तुमचा स्काल्प दिसायला लागलेला आहे तिथे तुम्हाला केस यायला सुरुवात होणार आहे. तर याच्यामध्ये चौथा पदार्थ जो तुम्हाला तुमच्या आहारामध्ये वापरायचा आहे ते म्हणजे फ्लॅक्सीड्स. या फ्लॅक्सीड्सला अळशीचे बी असंही म्हटलं जातं. तर याच्यामध्ये तुम्हाला अळशीचे बी जे असतात याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे आहे ना ते भरपूर प्रमाणामध्ये असतं. आता हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड जे आहे ना ते तुमच्या केसांना पोषण देण्याचं काम करत असतं, तुमच्या हेअर फॉलिकल्सला पोषण देण्याचं काम करत असतं. हार्वर्ड हेल्थच्या संशोधनानुसार असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही फ्लॅक्सीड्सचा तुमच्या आहारामध्ये वापर करत असाल तर तुमचे जे स्काल्प आहे त्याचं सर्क्युलेशन म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्याचं काम हे फ्लॅक्सीड जे आहेत ना ते करत असतात. आणि त्याचमुळे तुमचं जे केसगळती आहे ना ते केसगळती थांबवण्याचं हे फ्लॅक्सीड्स तुम्हाला हेल्प करत असतात आणि तुमची केस खूप जास्त घनदाट होत असतात. त्यामुळे तुम्हाला हे फ्लॅक्सीड जे आहेत ते एक चमचा फ्लॅक्सीड्स तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवून तुम्ही रोज सकाळी जर हे एक ग्लास पाणी पिलात तर नक्कीच तुमची केस गळती पूर्णपणे थांबणार आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यात शेवटचा पदार्थ सांगणार आहे आणि तो म्हणजे मेथीदाणे. आता हे मेथीदाणे जे आहेत याच्यामध्ये नायकोटिनिक नावाचं एक ॲसिड असतं. आता हे जे ॲसिड आहे हे ॲसिड तुमच्या केसांना पुनर्जीवित करण्याचं काम करत असतं.
इंडियन जर्नल ऑफ डर्मटॉलॉजीनुसार जे मेथीदाणे रोजच्या रोज वापर करत असाल तर नक्कीच तुमचे केस गळती थांबणार आहे. सोबत जिथेही तुमचा स्काल्प दिसायला सुरुवात झालेला आहे तिथे तुमची Hair Growth पुन्हा होणार आहे. म्हणून ह्या मेथीदाणाचाही वापर तुम्ही करू शकता. आता हे मेथीदाणे वापरताना तुम्हाला हे मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी याची चांगली पेस्ट बनवून ती तुमच्या स्काल्पला, जिथेही तुमचा स्काल्प दिसायला सुरुवात झालेली आहे तिथे तुम्ही ही पेस्ट लावा. नक्कीच तुमची केस गळती पूर्णपणे थांबणार आहे आणि जिथे तुमचं टक्कल पडलेलं आहे, जिथे तुमचा स्काल्प दिसायला सुरुवात झालेली आहे तिथे नवीन केस यायला नक्कीच सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज सांगितलेले पाचही पदार्थ अगदी नैसर्गिक आहेत, घरच्या घरी तुम्हाला इझिली अवेलेबल होणार आहेत आणि हा पदार्थांचा इफेक्ट जो आहे ना तो 100% आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही आजपासूनच या 5 पदार्थापैकी कुठलाही एक पदार्थ तुमच्या आहारामध्ये सेवन करायला सुरुवात करा आणि माझ्यासोबत याचे रिझल्ट नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्ही सांगू शकता की तुमच्यापैकी किती जण आजपासून या 5 पदार्थापैकी कुठल्याही एका पदार्थाचं सेवन करायला सुरुवात करणार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करून ठेवायचा आहे, जेणेकरून मी कुठलाही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर तो तुमच्यापर्यंत पहिल्यांदा तुम्हाला नोटिफाय होणार आहे. सोबतच तुम्हाला अशीच विविधपूर्ण माहिती घ्यायची असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबतही तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनाही जर केसगळतीचा प्रॉब्लेम असेल तर तो केसगळतीचा प्रॉब्लेम हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच दूर होणार आहे. तर मित्रांनो, चला मग भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत. टिल then काळजी घ्या.